युट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. माउंट मेरी जत्राला आलो आहे आपण. एकवी चौदा तारखेपर्यंत ते एकवीस तारखेपर्यंत आहे माउंट मेरी जत्रा. चला बघायला जाऊया माउंट मेरी जत्रा. चला, चांगला व्ह्यू वाटतो बांद्रा स्टेशनचा. आपल्या चॅनल दाखवतो बांद्रा स्टेशनचा व्ह्यू. आता माउंट चर्चला चालू आहे, माउंट मेरी चर्च. तिथं आपण जायचं, चालत चालत जायचं दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर.
दहा रुपयाला आहे.
इथे कॅन्डल, पुन्हा कॅन्डल्स आहे ना, पुन्हा कॅन्डल कॅन्डल स्टॉल लागला.
हां.
आपल्या चॅनल दाखवता बघा कॅन्डल. कॅन्डलचे पूर्ण स्टॉल लागला. स्टार्टिंगला कॅन्डल स्टॉल लागला. चांगलं चांगलं. किती प्राईज आहे इथे?
हे तीस रुपये आहे.
तीस रुपयापासून आहे.
हां.
सगळे वेगवेगळे प्राईज आहे इथे.
वेगवेगळे प्राईज आहे आणि कॅन्डलचे पण वेगवेगळे प्राईज आहे.
हां
हे कलरचे आहेत कॅन्डल आणि दहा रुपयाला, वीस रुपये, पा वीस रुपये आणि पन्नास रुपये.
हां हम्म.
हां.
आज कॅन्डलचे स्टॉल स्टॉल लागला. चांगले चांगले भारी भारी स्टॉल लागलात कॅन्डलचे. कॅन्डल स्टॉल लागलात.
हे दोन वाले आहेत, पाच वाले आहेत, दहा वाले आहेत.
आणि हे कितीला आहे?
ते शंभर रुपये.
शंभर रुपयापासून प्राईज येते. कॅन्डलची प्राईज येते. आपल्या चॅनलतून दाखवत आहे व्हरायटी स्टॉल.
बरं आहे.
इथे कॅन्डलचे स्टॉल लागलेत. स्टार्टिंगला कॅन्डलचे स्टॉल लागलेत. कितीपासून प्राईज आहे? कितीपासून प्राईज आहे?
प्राईस अलग अलग,
हां, एक वेगळी वेगळी आहे ना?
वेगळे वेगळे.
हां, सगळे वेगवेगळे प्राईज इथे ठेवले. कॅन्डल कॅन्डलचे पूर्ण स्टॉल लागले. कॅन्डल वरती चालत चालत जायचं, वरती चालत चालत जायचं. इथे कॅन्डल स्टॉल आहे. सुंदर कॅन्डल आहे. कॅन्डल स्टॉल लागलेत. किती पण प्राईज आहे कॅन्डलची? प्राईस किती सांगा?
हे शंभरचे, एकशे वीसचे आणि हे बी शंभरचे, पन्नासचे.
एकशे वीसची. वेगळी वेगळी प्राईज आहे ते. इथे पण सुंदर सुंदर कॅन्डल लावले ते विक्रीला.
हो, शंभर शंभर.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते.
डिपेंड करता कौन सा लेना है.
और ये प्राइस
वो सिक्स्टी, सेवन्टी, एट्टी ऐसा.
ऐसे और कलर टाईप ठेवले ते candle candle ten rupees, five rupees price ठेवले इथे कॅन्डलची.
तुम्हाला दोन पाहिजे. candle ये ten rupees ये five rupees.
आपल्या चॅनल दाखवत आहे. माउंट मेरी चर्चच्या इकडे आपण आलो आहे. पुन्हा चारीबाजून कॅन्डल आणि हाराचे स्टॉल आहे. हारा कॅन्डलचे स्टॉल आपल्या चॅनल दाखवतो बघा. चॅनल कॅन्डल आणि हाराचे स्टॉल आहे. काय काय तुमच्याकडे कॅन्डल दादा सांगा. मोठं ते स्टँड आहे कॅन्डल
हे बघा, मोठे पण आहेत.
आणि मोठे पण बारके पण यांच्याकडे स्टॉलवर आहे.
हे मोठे पाय आहे, हात आहे, घर आहे, बिल्डिंग आहे.
त्याच्यातली कॅन्डल ठेवले त्यांनी विक्रीला.
आणखी हार लागले पुन्हा लाईनीचे लागले आपल्या चॅनल दाखवतो बघा. फुल फुलांचे स्टॉल लागलेत माउंट मेरी चर्च इकडे. पुन्हा रंग लाईनीत लाईनीत लागलेले आहेत. माउंट मेरी चर्चला पब्लिक खरेदी करत करत चालत, म्हणजे इथे फुलं फुलं घेऊन जातात, फुलं घेऊन जातात माउंट मेरी चर्चला. जत्रा चालू आहे म्हणून आपल्या चॅनल दाखवते बघा. जत्राच्या निमित्तानं पब्लिक ते पाया भरायला येतात. डेकोरेशन केलेलं बघा. गर्दी आहे आणि आज भरपूर गर्दी होणार. माउंट मेरीची जत्रा दाखवलाय आपल्या चॅनल दाखवते बघा. माउंट मेरी चर्च गर्दी पण आता पण कतोरवरून गर्दी होणार दाखवणार आपल्या चॅनल दाखवत आहे. माउंट मेरी चर्चच्या इकडचा परिसर दाखवत आहे. फुलं गर्दी, फुलांची फुलांची गर्दी. मी
Come inside.
आपल्या चॅनल दाखवतो बघा.
ईश्वरी, ईश्वरी, फोटो काढणार ना मला.
मला परिसर दाखवतो आपल्या चॅनल दाखवतो. माउंट मेरी चर्चचा आहे परिसर.
पूर्ण स्टॉल आहे. पर्सा बिरसा घेणार. कितीपर्यंत प्राईज आहे चण्याची? किती प्राईज आहे? पन्नास शंभरपासून पासून प्राईज आहे. कॅन्डलची दुकान आहे इथे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. स्टॉल आहे, खाण्यापिण्याची स्टॉल आहे आणि खाजा बिजा याचे दुकान आहे. कितीपर्यंत प्राईज आहे? दीडशे रुपयेपासून प्राईज आहे. हे दुकान आहे, खायची दुकान आहे इथे. पूर्ण स्टॉल आहे.
काय ॲक्शन वगैरे काय? स्माईल. अरे वा, एकदम मस्त.
पूर्ण दुकानं लागले तिथे स्टॉल. कितीपासून प्राईज आहे स्नॅक्सचं? स्नॅक्स प्राईस कितना बताओ? फिफ्टी रुपीजपासून चालू प्राईस. इथे आपल्या चॅनल दाखवतो बघा. फिफ्टीपासून प्राईस इथे. तर पूर्ण स्टॉल लागले आहेत बाजूबाजूला. पूर्ण स्टॉल स्टॉल आहे. वेगवेगळे स्टॉल लावले आहेत तिथे. जत्राचा माहोल. बुक स्टॉल आहे. काय काय बुक स्टॉलमध्ये मॅडम? बुक स्टॉलचं पुन्हा इश्यू मशीनची पूर्ण माहिती दिली इथे. बुक दिलेत आपल्या चॅनल दाखवत बघा. बुक स्टॉल स्टॉल लागलेत. खाण्यापिण्याची पूर्ण स्टॉल आहे. खाण्यापिण्याची स्टॉल आहे. खाण्यापिण्याची स्टॉल आहे. स्टॉल लावलेत. मिठाई पिठाचे स्टॉल लागले. काय काय प्राईस कितना प्राइस? और ये सौ रुपये. चर्चच्या बाजूला उतरलं ना सर्व खाऊची दुकान. पुन्हा पुन्हा खाऊची दुकान आहे. एंडिंगपर्यंत आहे. किती पर्यंत प्राईज आहे? कितना प्राईज आहे? सौ का पाव आहे बघा. पण इथे आजूबाजूला खाऊची दुकान आहे. मंदिराच्या बाजूनेच उतारा उतरत आहे. ते शंभर रुपये पाव आहे बघा. बुक स्टॉल आहे. की चेनची दुकान आहे.
किचन ते बघा, काजा बिजायचे दुकान आहे. किती पण प्राइस आहे चांदी का? शंभर रुपये, पन्नास रुपये आणि की ती तीस रुपयाला आणि किती पन्नासला दोन आहेत बघा. शंभरला शंभर ग्राम येते.
Premium premium.
किती प्राइस? प्राइसपासून किती?
अलग अलग आहे सगळे.
अलग अलग.
दीडशे वाले, दोनशे वाले.
दीडशेपासून ते दोनशेपर्यंत आहे प्राईज इथे.
हे बघा ना.
खेळण्याचे इथे प्राईज आहे ते.
हो, लई छान आहे.
चांगले चांगले खेळणे आहेत इथे विक्रीला ठेवलेत.
हो.
नक्की विजिटिंग करा यांच्याकडे.
माउंट मेरी.
माउंट मेरी चर्चच्या बाजूलाच आहे यांचं स्टॉल. आता पूर्ण पूर्ण स्टॉल ठेवलेत. किचन सर्व स्टॉल ठेवले तिथे.
छान आहे.
किचन आणि पुन्हा हे स्टॉल आहे. पुन्हा चण्याची पण स्टॉल आहे आणि इथे किचन माउंट मेरी चर्चच्या बाजूलाच आहे यांचं स्टॉल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. किती प्राइस आहे याची? किचनची किती प्राइस आहे? शंभर रुपयापासून प्राइस आहे इथे. वेगळे प्राइस आहे इथे. कॉस्मेटिक्सची दुकानं, खाण्यापिण्याची पूर्ण बाजूला स्टॉल आहे. कॉस्मेटिकची दुकान आहे इथे. इथे बघताय, आपल्या चॅनल दाखवतो बघा. किचनची दुकानं. किती प्राइस आहे? चष्मा किती भाई? कितने का प्राइस है चष्मे का? वन फिफ्टीपासून प्राइस आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. वन फिफ्टीपासून प्राइस येते चष्म्याचे. चांगलं चांगलं क्वालिटी. तुमच्याकडे मुखवासाचं किती प्राइस आहे?
सौ प्रकार का.
किती प्राइस आहे?
सौ का सौ ग्राम.
सौ का सौ ग्राम आहे मुखवास. आणि इथे ऑफिस आपलं लोणचेचे दुकान, ल आचार लोणचेचे दुकान आहे. आचार लोणचेचे पाण्याचा स्टॉल लावला आहे, लावलेलं इथे. कारण पाणी पिणार पब्लिक लोकांना पिण्यासाठी ठेवलं आहे स्टॉल. पाणी पिण्यासाठी स्टॉल ठेवलेला आहे. माले बिले ठेवले तिथे. सर्व खायची वस्तू ठेवली. असे पूर्ण स्टॉल लावले, बाजूबाजूला पूर्ण स्टॉल लावलेत. असे स्टॉल आहे. आजूबाजूला पूर्ण स्टॉल लावलेत. कपड्यांचे स्टॉल आणि किचन बिचनचे स्टॉल लावलेत.
खाजा बिजा यायचा स्टॉल लावलाय, खाजा बिजा यायचा स्टॉल आहे. काय किती प्राइस आहे इथं? सौ रुपये. और ये सब सौ रुपये प्राइस. आणि कराची दुकानं लावलेत, कराची दुकान लावले तिथे.
थर्टी एम एल आहे, मग फिफ्टी एम एल आहे थ्री थ्री नाईन्टी नाईनला आणि hundred M hundred M L आहे सिक्स नाईन्टी नाईनला.
हां, तीन ninety nine नाईन्टी. चांगले, एकदम चांगले क हां,
सगळे सगळे फ्लेवर्स तुम्हाला भेटतील. आणि आमची शॉप आहे माटुंगा ईस्टला.
मातोंगा ईस्टला
हां, सेम नाव आहे फुगा प्रासी करून, फुगा प्रासी.
तुझं फाजे माउंट मेरीचं सर्व साहित्य भेटणार इथे. किचन आणि कपड्यांचे दुकान बी लावलेत, कपड्यांचे स्टॉल. पुन्हा एक्झिटचा रस्ता आपण दाखवलाय. ते चिनी मातीची पूर्ण बांधी आहे तुला इथे, चिनी मातीची. किती प्राइस आहे दादा? सोते वाले सौ का छे डझन आहे का? इनके पास ठेवलेले आहेत. हे का बारक्यापासून प्राइस आहे, मोठे प्राइस आहे इथे विक्रीला ठेवलेत. शंभर रुपये प्राइस आहे. माझ्या किल्ल्याची वस्तू ठेवली इथे, आपल्या चॅनल दाखवतो बघा.
देख लीजिए सर, आपको पसंद आएगी आएगी आपको.
असं इथे लहान मुलांची खेळण्याची वस्तू इथे. इथे दुकान ठेवलेत. किचन एक्झिट होतानाच दुकानं भेटतात तुम्हाला, भेटणार नक्की. कॉस्मेटिक सामान, लेडीज कॉस्मेटिक सामान ठेवले. टी शर्टचं काम चालू आहे इथे बघा. स्टॉल, कपडे स्टॉल. चर्चच्या बाहेर आल्यानंतर पूर्ण कपड्यांचे स्टॉल भेटणार. आपल्या चॅनल दाखवतो बघा, कपड्यांचे पूर्ण स्टॉल ते स्टॉल आहे, स्टॉल आहे तरी बाजूला. आता पूर्ण स्टॉल लावले. लहान मुलांना फुगेल्याची खेळण्याची गोष्ट ते गोल बिल लहान मुलांची लावले तिथे.
ते पुन्हा किचन बिचन लावले तिथं. किचन ह्याचे स्टॉल लावलेत, ह्याचे पूर्ण स्टॉल लागलेत. बारके बारके स्टॉल आहे ते विक्रीला ठेवलेत. खाण्यापिण्याचे पूर्ण स्टॉल लावले. खाण्यापिण्याचे स्टॉल आहे, खाण्यापिण्याचे स्टॉल आहे. आपल्या चॅनल दाखवलं बघा. आंब्याचं लोणचं पालण्याच्या बघायला जायचं चालतं तर पालना मिळणार इथून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. पालना मिळणार बॅग वस्तू इथे दिली, खायची पियाची वस्तू इथे दिली. कोको कोला बिकोला खेळण्याची वस्तू इथे दिली. पालना मिळणार चिल्ली खेळले ते खेळण्याची वस्तू पण इथे ठेवली, खेळण्याची वस्तू. पूर्ण जत्रा पूर्ण दाखवलं आपल्या चॅनल दाखवलं बघा. जत्रा जत्रा पूर्ण आहे ते ठेवले ते. आणि ते यांच्याकडे काय आहे सर? आपके पास क्या क्या बताओ ना जरा. आपके पास आपके पास क्या क्या है? वड़ा पाव, बेहतर अच्छा.
ये पटेटो चॉप्स है, पटेटो चॉप्स है, ईस्ट इंडियन वराज है, चिकन शेजवान फिंगर्स है, चाय है, बन मस्का है, टमाटो सूप है, डोरिटो सैलेड है, लेमन टी है.
हम्म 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 चाय बर्गर मस्का आहे, टमाटो आहे. हे जे यांच्याकडे ही बघा ड्रेस आहे, मुलांचे खेळण्याची ड्रेस मटेरियल आहे यांच्याकडे. सारी मटेरियल्स सर्व टाईपचे इथे ठेवलेत.
लुगडं, हे लुगडं आहे East Indian.
Western western
Chicken hot dog burger, veg hot dog burger, lollipop, chicken potato patties, chaat, French fries, donut.
दोनों दम दोनों केक है, दोनों केक इनके पास है. और ये इसमें क्या वेज ही देने ने वेज veg veg और non
ये चिकन हॉट डॉग रोल है, वेज का भी है, veg hot dog roll, chicken hot dog roll. Okay, Goan chorizo pav भी है, लेकिन अभी डाला नहीं है, आ जाएगा.
और burgers, burger.
Burger King burger. Okay ma'am, thank you. Schezwan roll, coconut roll, chicken बघता तो बरोबर चिकन इंग्लिश का. ओके, वो ये नमस्कार, आपके पास क्या क्या बताओ जरा.
ये न्यूयॉर्क चीज केक है, meat loaf sandwich, brownies, pancake, quiche, quiche, rissole, prawn rissole, hand rolls, duck roast.
सब Veg non veg सब मिक्स है, सब मिक्स है, veg non veg.
हाँ, सब मिक्स है. Sugar cane juice हमारा गन्ना का जूस है.
ओके. आईस्क्रीमचं स्टॉल आहे ते, आईस्क्रीम स्टॉल आहे. इंगी बर्गर, चीज बर्गर आहे इथे ठेवले. किती प्राइस है बाबा इधर? पचास का. सब चायनीज फूड आहे ठेवले तिथे. इथे चिकन नॉनव्हेज व्हेजिटेरियन सब रखेलं इधर. सब कबाब का डिश रखेला. कितना प्राइस है कबाब का? प्राइस इथे ठेवले ते पन्ने फूड है, चाइनीज चिकन का पूरा है. क्या क्या आपके पास सर?
अ, हमारे पास चिकन लॉलीपॉप है, चिकन क्रिस्पी है, ड्रैगन रोल है और ये क्रिस्पी पापड़ है.
हाँ हाँ, क्रिस्पी पापड़. ओके, इनके पास ये सब कुछ मिलेगा, आप खाने को आओ इधर.
ये टू हंड्रेड का टू स्टिक, ये वन फिफ्टी का वन है.
पालने मिलने ठेवले ते.